भर दिवसा जयसिंगपुरात 40,70,000 रुपयाचे दागिने चोरीस, अज्ञाताविरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गुरुवारी दिनांक 22 मे रोजी शहरातील श्री भगवान राजाराम बियाणी यांच्या सुखवस्तू या राहत्या घरी अज्ञात चोरट्याने प्रवेश केला. 40,70,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लाकडी कपाट उचकटून चोरून नेल्याची घटना घडली आहे. याबाबत रविवारी दिनांक 25 रोजी गुन्हा दाखल झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 331(3) आणि 244 2025 अन्वये गुन्हा दाखल झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. अज्ञात इसमाने फिर्यादीच्या संमतीशिवाय राहत्या घरामध्ये प्रवेश करून खोलीतील लाकडी कपाट कशाने तरी उचकटून 40,70,000चे सोन्याचे दागिने चोरल्याचे फिर्यादीत नमूद असून एक डायमंड ब्रेसलेट 2 लाख रुपये, 6.5 लाखाचा सोन्याचा नवरत्न हार, 7,20,000चा सोन्याचा हार, 13,50,000चा सोन्याचा कमरपट्टा, 4.5 लाखाचे सोन्याचे नवरत्न झुमके, 3,15,000चे सोन्याचे वेल झुमके, 4,05,000चे सोन्याची बोरबिंदी दोन नग असा एकूण 40,70,000चा मुद्देमाल चोरून नेला. याबाबत पोलीस हेड कॉन्स्टेबल बाबर यांनी फिर्याद दाखल केली असून पोलीस उपनिरीक्षक युनुस इनामदार अधिक तपास करीत आहेत. भांडाफोड न्यूजसाठी पश्चिम महाराष्ट्र विशेष क्राईम प्रतिनिधी विवेक कांबळे, जयसिंगपूर.